सरकारला सळो की पळो करून सोडा असे आदेश उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिले. उद्धव ठाकरेंनी काल खासदार राऊतांच्या निवासस्थानी शिवसेना खासदारांची बैठक घेतली. सत्ता हाच सरकारचा अजेंडा आहे, त्यामुळे सरकारला सवाल विचारून सळो की पळो करा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. जनहितासाठी संघर्ष हाच शिवसेनेचा जन्मापासूनचा बाणा आहे, त्यामुळे जनहिताच्या मुद्द्यावर तुम्ही जोरदार आवाज उठवा असं उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना सांगितलं. खासदारांच्या विविध अडचणीही त्यांनी समजून घेतल्या. उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना काय नेमके आदेश दिलेत आपण पाहूया. सरकारला सळो की पळो करून सोडा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. सरकारला जनहिताशी काहीही देणं घेणं नाही. सत्ता हाच भाजप सरकारचा अजेंडा आहे. जनहितासाठी शिवसेनेचा जन्म झाला. जनहितासाठी संघर्ष हाच शिवसेनेचा जन्मापासून बाणा आहे. लोकांच्या प्रश्नांवर जोरदार आवाज उठवा असे आदेश उद्धव ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिले आहेत.